पारंपरिक शेतीला आधुनिकीकरणाची जोड देऊन वेगवेगळे प्रयोग करून शेती एक उद्योग म्हणून पाहता येते. पाटपन्हाळा तालुका पन्हाळा येथील एका तरुणाने एक एकर क्षेत्रात कलिंगडाचे पीक घेऊन अवघ्या दोन महिन्यात सरासरी लाख रुपयाचा ढोबळ नफा मिळवण्याचा ध्यास घेतला आहे. शेतीपासून चार हात लांब पळणाऱ्या तरुणांना एक आदर्श उदाहरण म्हणून राकेश पाटील यांच्या प्रयोगशील शेतीकडे पाहिले जाते.
गेली दोन वर्ष ही पिकं करतोय मी. माझा प्लॉटचे म्हणजे जे मला मिळणारं उत्पादन आहे, जो मिळणारा माल आहे, ती माणसं आता आजूबाजूला बघत आहे. आणि शंभर टक्के माझं उद्दिष्ट आहे की समोरच्या गेल्या समोरच्या काही वर्षामध्ये आमच्या गावामध्ये बऱ्यापैकी कलिंगड, कोहळा, मिरची, केळी याबद्दल आपण शंभर टक्के जनजागृती करणार आहे.
आपल्या कृषी भरारीचे सर्वेसर्वा आणि अखंड महाराष्ट्रात आज ज्यांची युवक जे नवीन युवक शेती करतात, नवीन होतकरू शेती करतात, त्यांना कृषी उद्योजक बनवण्याचे बनवण्याचे ज्यांनी स्वप्न बघितले, हे आपले मित्र परममित्र जयसिंगपूरचे रोहितजी बोरगावे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा दोन तीन वर्षे प्लॉट करतो.
जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.